स्त्रीचं मन भरत नाही कशाने? साडीने आणि सोन्याने. हा, पाच तोळ्याचं बाईच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र, बाई लग्नात गेली आणि दुसऱ्या बाईच्या गळ्यामध्ये एकाच तोळ्याचं मंगळसूत्र, छोटंसं, फक्त डिझाईन वेगळी. हिच्या गळ्यात पाच तोळे, तिच्या गळ्यात एक तोळा, पण तिची डिझाईन वेगळी पाहिल्याबरोबर बाई तिरपटम तारपटम कुंबटम दसकटम. तिच्या गळ्याकडे पाहते जाया. हा, साड्या किती असू द्या, हा एवढ्या साड्या असतात का सा-, कपाट जर उघडलं आणि बारकं लेकरू जर थांबलं कुठं कपाटापाशी, तर साड्या खाली पडून लेकरू अंदर दबून जाईल. तरी सुद्धा लग्नाला बाई निघाली, नेसायला तर काहीच नाही, नेसायला तर काहीच नाही, नेसायला काहीच नाही. हे काय आहे?